बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, आत्या काय बाईल बाईल भूषण, आत्या काय बाईल बाईल भूषण, आल्या गाडीत गाडीत बसून. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. बाळच्या लगनी आत्याबाईला पाठवा मेना, आत्याबाईला पाठवा मेना, बाई माझी ग गवळण, बाई माझी ग गवळण, आधी आत्या काय बाई आणा. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. आत्या बाईला हाऊस, आत्या बाईला हाऊस, बाळच्या लग्नाची, बाळच्या लग्नाची, बाई ती धरली म्हणी गाडी, बाई निघाली कवाची, बाई ती धरली म्हणी गाडी, बाई निघाली कवाची. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, आत्या बाईला करा फोन, आत्या बाईला करा फोन, आल्यावर अडणी कोण कोण, द्या आत्या बाईला म्हणी मान बाई मान. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. आत्या काय बाईची, आत्या काय बाईची, तुम्ही करा रे आठवण, तुम्ही करा रे आठवण, बाळच्या लगनी, बाळच्या लगनी, तुम्ही द्याल रे तिला मान, तुम्ही द्याल रे तिला मान. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा बाण्या.